शहरामध्ये आपण पाहू शकता की शंकर अण्णा कन्तेवार आपल्यासोबत जोडले गेले. जनार्दन बिरादार व अन्य पदाधिकारी, भाजप कार्यकर्त्यांची आज मोठ्या प्रमाणात भाऊबीज आणि जनावरांचा आज पशुचा येथे आज सन्मान सोहळा शेतकऱ्यांचा करण्यात आला. आणि ही परंपरा अनेक वर्षापासून आपल्या मंदिरापासून चालत असते, केव्हापासून असते?
अभी देखो, अभी सौ साल से चालू है हमारे.
जी.
हम जब जैसे छोटे से बड़े हो गए तब से देख रहे, तो तारीख तो बोलने नहीं आता. फिर हम ये पांच साल में जो करे भगवान की सेवा, उसके अंदर ही इमारत खड़े करे, मंदिर खड़े करे.
आज जो सण है, पशु का जो सण है, बड़े उत्साह से शेतकऱ्यांका यहाँ पर सन्मान सत्कार किया जाता है.
हाँ. हाँ. हा, शेतकऱ्यांचा मान सन्मानाचा दिवस आहे. त्यासाठी आम्ही असं ठरवलं, दरवर्षी मंदिराच्या वतीनं मान सन्मान आपण करतो. शेतकऱ्यांचा जे गवळी समाज आहे, इतर समाजचे जे आहेत, त्या सर्वांचा मान सन्मान आपण दरवर्षी करतो आणि बऱ्याच दिवसाचं करतो. पण अशा दोन वर्षामध्ये हे प्रमाण वाढलं. प्रत्येक माणसाकडे, शेतकऱ्याकडे म्हैशी आहेत, चार पाच चार पाच, त्याच्यावर त्यांचा गुजारा आहे. म्हणून आम्ही एक मान सन्मान देण्यासाठी या ठिकाणी त्यांचा सत्कार करतो.
काही तुमचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संघाने असताना सन्मान करण्यासाठी आज इथं आहात.
हा, त्यामुळे
आज मोठ्या प्रमाणावर पदाधिकारी मान सन्मान देण्यासाठी, आज शेतकऱ्यांचा सन्मान करण्यासाठी आपण सुद्धा सामील झाला.
आले ना, दीपावलीच्या निमित्तानं सर्व एकत्र आलेले आहेत आणि सगळ्यांना आमच्या जेवढे समाज बांधव आहे, आमच्या सर्व समाज बांधवांना दीपावलीच्या शुभेच्छा देतो, हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो, खास शुभेच्छा देतो.
जनार्दन बिरादार आपल्या सोबत नेमकाच पाहू शकता की आज ते सुद्धा सामील झाले. जनार्दन दादा, आज मोठ्या प्रमाणावर भाऊबीज सण आहे दिवाळीचा आणि त्यानिमित्त आज मोठ्या प्रमाणावर शेतकरी आज येथे आलेले आहेत. सर्वांचा सत्कार सन्मान, त्याला फेटा बांधून सत्कार करण्यात आला. काय सांगाल?
सर्वप्रथम मी दीपावली निमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. आज पावड पाडवा व भाऊबीजीच्या शुभेच्छा देतो व आज येथे मंदिराजवळ शंकर अण्णा कन्तेवार यांच्या मार्गदर्शनाखाली व हनुमान मंदिर समितीतर्फे गवळी समाज व तसेच सर्व शेतकऱ्यांचा यथोचित मान सन्मान सत्कार हा शंकर अण्णा कन्तेवार मित्र परिवारातर्फे सर्वांच्या वतीने हा शेतकऱ्यांचा सन्मान करण्यात आलेला आहे. आणि पुनश्च एकदा मी सर्वांना, सर्व शेतकरी बांधवांना, गवळी समाजातल्या सर्व बांधवांना, सर्व शेतकऱ्यांना मी शुभेच्छा देतो.
जसं की आपण पाहू शकता की मोठ्या प्रमाणावर आज आपण पाहू शकता भाजप कार्यकर्ते व तसेच शंकर अण्णा कन्तेवार, जनार्दन बिरादार यांच्या वतीने सुद्धा सर्व शेतकऱ्यांना त्यांना सन्मान व शुभेच्छा देण्यात आल्या. देगलूर शहरात मी सय्यद न्यूज नेटवर्क, जनतेचे मत, देगलूर, नांदेड.